मावशीकडे गेलो, जेवायलाच बसलेलो. ए टकले, ए टकली, अल्ला मला टकली बोलतो बघा कसा. ए बघा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama mami, happy birthday to you. त्याची रिएक्शन बघा. मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, आधी पहिला मला हेअरस्टाईल बघा कशी वाटते. आता जस्ट कापली आहे, जस्ट म्हणजे जस्ट, आणि तसंच निघालो आहे मामाकडे. तर आजचा एक व्हिडिओ, एक छोटासा व्हिडिओ बनवतो बोललो. आज आहे मामाचा ॲनिव्हर्सरी, मामाची ॲनिव्हर्सरी. ही बघा, ही बघा, भूत पळते बघा कशी केक घेऊन, बघा बघा, नुसती रील बघते, नुसती रील, नुसती रील.
अरे
हा लुक कसा दिसतो मित्रांनो सांगा जरा कमेंटमध्ये. दॅट आताच केलाय. जातो मामाच्या घरी, मामाला जरा सरप्राईज देतो. मामा आत्ताच आलाय कामावर ना, तर जातो. जास्त काय नाही, केक वगैरे घेतलाय, नॉर्मल केक वगैरे कट करू आम्ही, ते तुम्हाला दाखवतो. तो बोललो जरा शेअर करतो तुमच्याशी एक मुमेंट. तर चला मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट आता मामाच्या घराच्या इथेच भेटतो. आता जस्ट पोचलो, त्या बाहेरच आहे. मामाची गाडी कुठे लागली, आतमध्ये वाटतं. चला मित्रांनो, मामाच्या घरीच भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली आलो मामाच्या घरी, चाळीत आहे बाहेर. आता बघा बाटून बसणे बघा, येते बघा कशी शेंबडी बघा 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 बघा. थांबा बघ, दरवाजा तर बंद आहे अजून. हो तो दरवाजा. ओके,
जेवायला बसले.
जेवायला बसल्यात मित्रांनो, जेवायला. आम्ही कधी पण जातो तर सगळे जेवायलाच का बसलेले असतात? हा, आम्ही काय पाप केलाय? बघा ये मामा दिसला बघा, दिसला बघा मामा.
मामा
बघा मावशीकडे गेलो, जेवायलाच बसलेलो.
सगळी.
ए टकले, ए टकली, अल्ला मला टकली बोलतो बघा.
धर, आकर लवकर लवकर लवकर
टकली कोण?
लवकर आ कर. एकच शेवटचा झालं.
जेवते बघा कसा, जेवते बघा कसा.
हे बघ, संपलं. शेवटचा धर.
ए टकलू,
नाही गेलं. कुठे मावशीकडे गेलेली?
नाही, डायरेक्ट घरून इकडेच आलो.
बरं जेवण होऊन द्या, मामी केक कापू. ही बघा ही शेंबडी बघा, हे शेंबडे.
अरे
ए काय बोलतो?
पालखी नाही ते.
त्याला पालखीला जायचं बघा. ए पालखीवाला इकडे या. कोणत्या पालखीला जायचं तुला?
पालखी उचलतो ना बाबू.
ए पडशील, इथं पाणी आहे.
बघा बघा किती मस्ती बघा त्याची मस्ती बघा. ए कोणत्या पालखीला जायचं तुला? ए पालखीवाल्या, ए डोरेमॉन तिकडे, मला डोरेमॉन बोलतो मी. तू मोबाईला मला बघा नाव नाव कसा मारतोय.
व्हिडिओ
ए टकले, मग तुझा हा डोरेमॉन आहे ना, मी घेऊन जातो. त्या डोरेमॉन बघायचं नाक हरवलं.
<laughs> गण्या काय गण्या बोलतो बघा मित्रांनो, बघा गण्या गण्या बोलतोय. हा ले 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 गण्या बोलतोय तू फटके. ए चणे, तू चणे. <laughs> सोडा सोडा, आता पडला तर लय लाडा झालाय. गण्या बोलतोय आता गण्या. अशी बघा पडला हा, आणि आता मस्ती बघा किती करतो. ए तू काय करतो?
कपडे घालतो आपण, मग त्याला वाटलं मामीला घेऊन चाललो.
<laughs> बघा त्याच्या मम्मीला घेऊन चालले म्हणून त्याला पण वाटलं की कपडे घालतोय लगेच. अरे हा इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. रडला लगेच, रडला लगेच, रडला रडला. आ रा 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 रा, त्याला वाटलं की मम्मीला घेऊन चाललंय म्हणून तो रडायला लागला. काय नाही काय नाही, थांबा थांबा, त्याला शांत करतो, थांबा. रडून झालंय, आता मस्ती करतोय. कोण रे? ए ए ए शेमडे, मार आता, मार आता, ह्याला मार मार मार.
चालेल, ठीक आहे, देऊ.
Push push, Doraemon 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 ए डोरेमॉन. आव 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 आव. आता बघा तिकडे चाल, <laughs> टेबलच्या खाली बंद करून ठेवीन तुला मी आता, आलास तर तिथे. बघा बघा टी शर्ट खाते बघा कसं ते बघा. शी या दोन दोन चेअर तुला नाही, चल तुला नाही, तुला नाही शेमडे. काय मला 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 ए डोरेमॉन बघा आला डोरेमॉन, कोणाला मला मारायला बघा.
मला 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 वाटतं
तुला तुला तुलाच मारतो हा बघ. <laughs> परत तुला मारला, घे लांब नेऊन ठेवतो. ह्याच्या डोरेमॉनला परत उचलणार मी, परत त्याला फेकून मारतो. चल.
ए पडशील, ए पडेल तो.
<laughs> बघा परत घेऊन आला इकडे टाकतोय, मी परत त्याला उचललं. परत आला तुला डोरेमॉन, घे फेकला. काय काय काय
आता बसू दे मला.
ते टी शर्ट पण ठेव.
हा.
हा पादरे बघा, हा शेंबड्या बघा, शेंबड्या इकडे बघ, इकडे बघ. मोबाईल सोडवतो. हा शेंबड्या बघा. हा चला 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 चला, आपण केक कापूया. चला
चला चला करते.
चला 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 चला, आम्ही केक ओपन करूया. चला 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 चला, थांबा. हे काढ, ही टेप, ती टेप काढ. हा लगेच चाकू घेतलाय ना. तुझा बड्डे नाही, तुझा बड्डे नाही, ए तुझ्या बड्डे नाही, तुझ्या बड्डे नाही
मी कशाला कपडे घालते? माझा वर्ष तूच कापायचा ना.
नाही. हा हा बघतो बघा कसा, बघा बघा काय आहे, काय आहे त्याच्यात? हे काय आहे?
केक.
कोणाचा?
बोल पप्पा मम्मीचा.
हा अरे बाप रे, पप्पा मम्मीचा. अरे रा रा, हा बघा काय एवढा मोठा आहे? <laughs> एवढा मोठा आहे,
काय बाबू?
केक.
एवढा मोठा आहे.
ए बाई, तू उडवशील त्याला.
हळू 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 पाडशील पाडशील पाडशील, उडवशील.
मागे राहा तू, मागे राहा.
दोन्ही कापायचे.
मग काका आणलंय ना तिथे.
दोन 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 <laughs> दोन दोन. हा बघ, हा बघ, नाचतं बघ. ए ए नाच नाच, परत नाच, परत नाच, परत नाच, परत नाच.
भरवणार.
खाली खाली खाली. हा कसं ये <laughs> बघा.
ए दौंडाली.
तुला नाही पण तो तुला नाही केक कापायचा आहे, तो मम्मी आणि पप्पाला कापायचा आहे. माझ्या मम्मीला. <laughs>
थांब थांब, जरा पुढे जाऊ नको.
तुला कशाला पाहिजे? तू थोडी केक कापणार आहेस. किती मस्ती करत आहे.
ए केक
तिथली हे काढ.
फायनली झालं.
आली.
उघडू.
तर घे, बोलू तुला.
बोलो बोलो, खोल.
अरे, केकची तयारी.
या या.
आणा.
या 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 या.
ठेवा ठेवा. नाही, याला आमचा हात धुतलेला नाही करकट अजून.
या. आ काय?
अजून करकट हात नाही धुतलेला आहे. कापा कापा कापा.
खाली ठेव.
ये टकले, तुला केक कापायचा आहे? हा काय? हा तुला कापायचं आहे.
कापूया.
चला कापूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama mami, <laughs> happy birthday to you. त्याची रिएक्शन बघा, रिएक्शन बघा. हो thank you, बाप रे thank you. English बोलायला लागलेलं आहे. ए धन्यवाद बोल, धन्यवाद. हा काप, तुला तो पण कापायचा, काप तू. ए पहिला तुला कशाला? हा बघतोय तो मम्मी बरोबर हसते बघ आता, हसते बघ.
मम्मीला बरं.
मम्मीला बरं, मम्मीला बरं. सगळा केक खा. हा
तिकडं फोटो काढ, इकडं बघायला दोघं एका बघत पण नाही.
नाही मी काढतोय काढतोय.
ए बस, तू कालवशील सगळे.
शी शी किती किती
ए तू मम्मीला बरं.
कालवशील, दादाने खायचं आहे.
बघा झाला कापून आता याचा. ए उठ चले, उठ उठ, बजाला उठ, झाला बजाला बजाला चल. काय मगाशी रडत होता नुसता.
बस ना.
हा चला चला, आता आम्ही पण केक खाऊन घेतो.
आता दिशा ना निघाली नाही ना ती?
ह्याची मजा बघा काय करते, बघूया बघूया. हे घे, हे हे काय का
हे हे नाही, हे खा, हे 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 उचल, हे उचल,
<laughs> ते नाही, ते चॉकलेट आहे ते का?
त्यांना घर दिला करून.
उचल उचल
त्यांना इकडे दे, ह्यांना पण देते, ह्यांना इकडे पण देते.
हा का काढ का.
उचल आणि खा.
Yummy yummy
अरे बाबा, तू सांडतोय, घे
यम्मी यम्मी. अरे घे घे घे.
घे, थांब मी.
शेमडीने बघा फायनली मास्क काढलाय बघा. आता आता दिसते बघा, दात दिसले बघा.
चला मी पण केक खाऊन घेतो. मस्त बघतो. हे काय बोलतो, काय बोलतोय पप्पाला, काय बोलतास तू? परत बोल, परत बोल.
हॅपी बर्थडे पप्पा.
ओ काढली, ओपनिंग केली आणि टेबलची, <laughs> टेबलचा राज खोलला आमचा. टेबलला. ए तुझा डोरेमॉन कुठे गेला? डोरेमॉन
काय घरचं वातावरण कुठं झालं की?
माचीस दे, चल. तुला हाता नाही द्यायचे ते. ए डोरेमॉन आहे ना तुला, डोरेमॉन.
हे काय करतोय?
चला त्याची मस्ती बघा तुम्ही, तो बघा किती मस्ती करतो तो बघा. आता केक कापून झाला, त्याचा कवर उचलतोय. हा किती मस्ती करणार रे टाकले. साफला काय साफला. हा बसायला जागा करतोय स्वतःला. बस आता त्याच्यावर, बस त्याच्यावर. ओ बास्केट उचलते काय, उचलते काय, उचलते काय? बा हेशमती <laughs> उचललं तरी जातं काय?
ए सोनू.
ए पडशील.
चला चला चला, त्याची राहून द्या, मस्ती बघत राहा. नाही उचल तुला. इकडे बघ, इकडे बघ, उचल उचल.
बापरे.
अरे एवढं जेवायचं आहे आम्हाला, एवढा केक मग जेवायचं कधी घरी जाऊन?
नाही, घे घे.
<laughs> ए टाकले, केक पाहिजे? बघ बघ झालं. आबा केक, आबा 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 केक, आबा आबा. हा माझ्या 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 तुला नाही दिला, तुला नाही दिला.
मग नंतर दे.
चला मी केक खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो मित्रांनो.
एवढी काय खाऊ मावशी
<laughs>
किती मस्त.
चल सोनू, कोण आहे?
दादा ये कोणी बोलतो, कोणी बोलतो, कोणी बोलतो.
गेलेली नाही ना मावशी, कुठे गेलेली नाही.
आता असं बोल मित्रांनो, बोल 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 मित्रांनो.
मावशी बोलतच नाही तुझ्यासोबत.
हा मी बोलतो, बोल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, हा सबस्क्राईब करा, कमेंट करा, कर कर. किती मस्ती करतो.
बोललास ना, येडा बोलत नाही.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. छोटासा व्हिडिओ होता पण काढला.
बाय.
प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.